मुंबईतले सुरुवातीचे दिवस तुझे कसे होते?
मुंबईत आलो त्यावेळी कुठे राहायचं हा पहिला मोठा प्रश्न. मग गोल्ड जिमचं सर्टिफिकेट करायला मला अंधेरीत यावं लागायचं.
हां.
सो मग कुठे माझी मावशी, मम्मीची मावशी कल्याणला राहते, तिथेच तो माझा मित्र वृषभ कल्याणमध्येच राहायचा. सो मी पहिले 3 महिने कल्याणमधून इकडे मुंबई अंधेरी सर्टिफिकेशन, तिकडेच पुढे गोरेगाव वेस्टला राम मंदिरजवळ तिकडे माझे ते थिएटर क्लासेस, आणि तिथून प्रॅक्टिकलला परत कांदिवलीला मला जायला लागायचं जिमचं. सो माझा जवळजवळ 4 ते 4-5 तास ट्रेनमधूनच जायचं.
प्रवासात.
पहिला दिवस मला आठवतंय अजून, त्या गर्दीत मी गोंधळून गेलो होतो.
हां.
पण माझं नशीब चांगलं की माझ्याबरोबर माझा एक मित्र होता की चल रे ऐसा ऐसा करते, असं धरायची, ही बॅग अशी पुढे अडकवायची, असं घुसायचं, टेन्शन नको घेऊ, मी आहे नाही का असं.
हं.
नाहीतर मी एकटा गावाकडून आलेला माणूस एकदम गोंधळणारच की एवढ्या गोष्टी.
बरोबर आहे.
सो त्या मित्रामुळे मी त्या ट्रेनच्या प्रवासामध्ये सर्वाईव्ह करू शकलो. 2 ते पहिले एक आठवडाभर मला तेवढं प्रॅक्टिस झालं. सो ही जर्नी माझी रोज 4 ते 5 तास ट्रेनमधलं ट्रॅव्हलिंग, येणं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्यात माझ्या मावशीचा, कल्याणच्या मावशीचा खूप मोठा हात आहे की तिने ती पहिल्या एक स्टेबल होईपर्यंत एक घरचं जेवण, सगळ्या गोष्टी, एक घरचा सपोर्ट तो होताच बरोबर.
बरोबर.
मग कट्टू मग मी ठरवलं, जॉब सुरू झाला कांदिवलीला, कांदिवली गोल्ड जिममध्ये. तिथून मग म्हटलं चला आता आपण जवळपास कुठेतरी तिकडेच बघूया. जवळपास आता मला माहीत नाही रेंट वाईज, मग मी थोडं काटकसर करून कुठे कमी रेट असेल तर मला कोणी सांगितलं विरारमध्ये भेटतं. विरार कुठे आहे मला माहीत नव्हतं. ओके, सो माझा जिममधलाच एक होता स्टुडंट, तो मी विरारमधून येऊन जाऊन करतो, आपण विरारमध्ये राहूया, तिकडे 3000 रुपये भाडं काय तर होतं त्यावेळी.
ओके. हां. हां.
ओके म्हटलं चलो विरार. सो विरारला गेल्यानंतर मला आठवते 4 महिने विरारमध्ये राहिलो, एकदाही मी ट्रेनमध्ये बसलो नाही, कारण ते किती गर्दी.
चढतात नसेल आलं गर्दी. हो.
सो ते आणि हां माझा एक म्हणून आपण ते रूटबद्दल मी बोलत होतो की मला ड्रिंक, स्मोक ह्या सगळ्या गोष्टीबद्दल थोडी खूप ॲलर्जी होती. सो माझ्या रूम पार्टनर्स जरा काही जे होते तिथे ॲडजस्ट करावं लागलं मला.
बरोबर.
सो ते मला जमलं नाही. हेल्थशी कॉम्प्रोमाइज करण्यापेक्षा म्हटलं मग मी इकडे जवळ पण येऊया आणि ट्रॅव्हलिंग पण खूप. मग मी मलाडमध्ये राहायला आलो. तिथे आम्ही एका रूममध्ये 5-6 जण राहत होतो, म्हणजे आतमध्ये तिघंजण, बाहेर हॉलमध्ये तिघंजण असं.
हां.
तिथेही तीच सिच्युएशन होती, पार्टीज अँड सगळ्या गोष्टी हे ते. आणि मुळात ते मला सहन, ते वातावरण नाही सर्वाईव्ह करू शकलो मी. मग तिथून मी कांदिवलीच्या जवळ तिथे एक चॉल आहे, सिंगल रूम होती, <clears throat> तिथे 6-7 हजार रुपये भाडं होतं. म्हणजे तिथेच टॉयलेट, तिकडेच किचन हे. सो तिकडे मी जवळजवळ 9 महिने राहिलो. सो पण मी एकटा होतो, मला वाटतं मी एकटाच तिकडे थांबू शकेन असंच ते घर होतं. पावसात वगैरे ते पाणी आत येणे ह्या गोष्टी घडले. खरं तर मला एवढं हे करायची गरज नव्हती नाही का, की पप्पांना मी बोललो असतो तर पप्पांनी म्हटलं, पप्पांना समजलं असतं मी असं राहतोय तर ते बोलले असते की नाही नाही कशाला इकडे चांगल्या ठिकाणी राहा, कशाला हे करतोय वगैरे. पण मैंने ठाण लिया था की मला माझ्या पद्धतीने त्या गोष्टी करायच्या आहेत, हे नाही करायचं आहे.
स्वतःच्या पैशावर. हो.
मग तिकडे राहिलो आणि तिकडे मी खुश होतो. सकाळी मी आंघोळ, वॉशरूम ते सगळं जिममध्येच लवकर 5-6ची ड्युटी असेल तर 5ला जायचं, तिकडे सगळं क्लिअर करून मग जॉबला 6 ते संध्याकाळी 10-11पर्यंत, 10पर्यंत जिम बंद होऊन माझं तिकडेच राहायचं. मग आधीमध्ये कधी मधल्या ब्रेकमध्ये मग मी वर्कशॉप लावले. रुजुताताईंचे एक ऊर्जा म्हणून एक वर्कशॉप होता माझा, तिथे माझी ज्योतिबामधली यमाई म्हणजे ऐतशा, आमची तिकडे भेट झाली होती.
हां. हां.
नाही ह्या गोष्टी बोलेनच मी.
हां.
सो ते चालू होतं अधूनमधून. सो ही जर्नी अशी सुरू झाली आणि त्याच्यानंतर मग फिल्म मिळाल्यानंतर मग परत पुण्यात मला 3-4 महिन्यापर्यंत माझ्या मित्रांनी, बालाजी म्हणून मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगतो, बालाजीकडे येऊन जाऊन राहायला लागलो. मिथून झाल्यानंतर मग ठरवलं की आता थोडंसं आपण एक घेऊया स्वतःची रूम, 1 BHK किंवा 1 RK असं. मग मी कांदिवलीला राहायला लागलो, कांदिवली नाही मलाडला. मग मिथून नंतर मग परत चालू झालं, मी पहिली मालिका केली स्टार प्रवाहाला साता जन्माच्या घाटी.
हो.
त्याच्यानंतर मग दुसरी मालिका आली दख्खनचा राजा ज्योतिबा.
ज्योतिबा, हो.
त्या मालिकेनंतर एक वेगळंच एक स्वतःचं, दख्खनचा राजा ज्योतिबा तर कोल्हापूरलाच होतं, त्यामुळे राहणं बिणं ते टेन्शन नव्हतं. मग परत पुढची मालिका
बिग बॉस केलंस ना त्यानंतर?
हां, त्याच्यामध्ये 1-2 ॲड्स वगैरे केल्या.
हां.
एक मालिका करत होतो पण ती नाही झाली कारण त्यांचा टायमिंग इश्यू झाला आणि मग मी बिग बॉसला गेलो. मग बिग बॉसच्या आधीची गोष्ट सांगतो मी. बिग बॉसच्या आधी मग मला माहिती होतं की इंटरव्ह्यू देतो तर मला माहिती होतं की माझं सिलेक्शन होणार आहे, कारण मला ते करायचं आहे आणि तो कॉन्फिडन्स असतो ना की होगा ये मेरे से होगा.
हां.
सो त्यावेळीसुद्धा मी 3 महिन्यासाठी एक महिनाभर मी ताईंकडे, स्मिताताईच्या इकडे होतो काही दिवस, बॅग वगैरे माझ्या तिकडे ठेवल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मी कोकिलाबेन हॉस्पिटल आहे अंधेरीचं, तिथे मी 3 महिन्यासाठीच घर त्या PGमध्ये राहिलो होतो.
अंधेरीला. हां, हां, हां.
म्हणजे एवढ्या मालिका करून सुद्धा मी कॅल्क्युलेशन थोडं केलं होतं की का रेंट परत ते सगळं परत मागं बघणार इकडे तिकडे कोण नाही आहे आपलं, कारण आपणच हे करतोय.
बरोबर.
सो तिकडे मी PGने राहिलो 3 महिने. सो बिग बॉस के बाद फिर चेंज हुआ सब कुछ, पैसा आया, थोडं वेगळं झालं गोष्ट आणि मी मग चांगल्या पद्धतीने घेऊ शकलो रूम.
हो.
सो आता मी इकडे गोरेगावला राहतोय. सो आता व्यवस्थित आहे, सेट आहे सर.